नमस्कार, मी रुपाली सर्जेराव पाटील, सरपंच, देवाळे ग्रामपंचायत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या गावची देवीची आंबील यात्रा ही मोठ्या उत्स्फूर्तपणे करण्याचा नियोजन हा यात्रा कमिटीने घेतलेला आहे. तरी या निमित्ताने सांस्कृतिक परंपरा आमच्या गावाची जी आहे त्या पद्धतीने कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे महिलांच्यासाठी के के भाऊजी यांच्या वतीने होम मिनिस्टर हा उत्स्फूर्तपणे कार्यक्रम राबवण्याचे सर्व यात्रा कमिटीने नियोजन केलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा व आनंद घ्यावा. तसेच आणखीन सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन हे गावातील तरुण मंडळे व इतर लोकांच्या वतीने केलेलं आहे. त्याचाही आनंद सर्व लोकांनी घ्यावा व ही यात्रा शांतपणे व उत्स्फूर्त प्रतिसादात पार पाडण्यासाठी सर्व बाहेरून येणारे भाविक व गावातील लोक या सर्वांनी शांततेत सहकार्य करावे असे मी सर्व भाविकांना नम्र विनंती करत आहे. देवाळे गावातील आंबील यात्रेसाठी बाहेरून येणाऱ्या तसेच गावातील सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. यात्रेला येणाऱ्या सर्व लोकांची गैरसोय होऊ नये किंवा त्यांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी यात्रा कमिटीच्या वतीने आवश्यक त्या सर्व सोयीसुविधांची व्यवस्था ही चोख करण्यात आलेली आहे. तसेच काही अडीअडचणी आल्यास तसे त्यांनी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा. बाहेरून येणाऱ्या लोकांच्यासाठी प्रसादाची ही योजना देवीच्या मंदिरामध्ये केलेली आहे. सालाबादप्रमाणे आपल्या अंबाबाईची यात्रा ही मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी केली जाते. अनेक तरुण मंडळांचा तसेच गावातील उच्च पदावरती असणाऱ्या लोकांच्या सहकार्याने ही यात्रा राबवली जाते. सर्व कार्यक्रमांचे आयोजन व नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडले जाते. पण यामध्ये सध्या सुचवायची बाब अशी की सध्या तुमचं 3G 4G किंवा डॉल्बी ह्याच्यामधून जे ध्वनी प्रदूषण होतं ते होऊ नये यासाठी मुलांच्या काही कार्यक्रमांना विरोध करण्यात आलेला आहे. तसं त्यांनी त्याचं काही एवढं वाईट वाटून घेऊ नये. सालाबादप्रमाणे तुमच्या गाड्याची सुशोभीकरण जी मिरवणूक काढण्यात येते, तुम्हाला मिरवणुकीसाठी जी हवा आहे ते सर्वाची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या वतीने केलेली आहे. तरी या सर्वाचे तुम्ही शांतरीतीने आनंद घ्यावा आणि कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये किंवा आपल्या गावची फजिती होऊ नये या पद्धतीचे वर्तणूक तरुण पिढीने करू नये यासाठी त्यांना कळकळीची विनंती आहे. देवाळे गावातील काही सुपुत्रांनी हे स्पर्धा परीक्षा असो किंवा आणखीन सरकारी नोकरीच्या ह्याच्यामध्ये भरघोस असं यश मिळवलेलं आहे, तर त्या पदामध्ये नियुक्त झालेल्या सर्व मुलांचे इथं बक्षीस समारंभ असे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आपण सर्व लोकांनी त्यांच्या स्वागत समारंभाला हजर राहावे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.